स्थानिक स्वराज्य संस्थांमधील लोकशाही ही खऱ्या अर्थाने जनतेच्या सहभागातून उभी राहिली पाहिजे. परंतु वास्तव काय सांगतं? आज नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठीची उमेदवार निवड ही लोकशाही मूल्यावर नव्हे, तर राजकीय नेतृत्वाच्या वैयक्तिक वर्चस्वाच्या रणनीतीवर आधारित असते. प्रश्न असा आहे, पक्षातील नेतृत्व जनतेचे प्रतिनिधी निवडतंय का की स्वतःच्या गुलामांची निवड करतंय? प्रत्येक पक्षात उमेदवारी अर्ज मागवले जातात, मुलाखती घेतल्या जातात, चर्चेचे दिखावे होतात. पण वास्तवात निर्णय आधीच घेतलेला असतो. कोणाला उभं करायचं, कोणाला थांबवायचं, कोणाचा वापर करायचा आणि कोणाला बाजूला ठेवायचं. या सगळ्याचं केंद्र एकच, वैयक्तिक निष्ठा आणि आर्थिक नफा. ज्या उमेदवाराने नेतृत्वाची आज्ञा पाळली त्याला तिकीट मिळतं. जो विचार करतो, प्रश्न विचारतो, तो बंडखोर ठरतो. अशा पद्धतीने पक्षशिस्त नव्हे, तर व्यक्तिशाही निर्माण होते. नगराध्यक्षपद किंवा नगरसेवकपद हे जनसेवेचं नव्हे, तर नियंत्रणाचं साधन बनवण्यात आलं आहे. पक्षीय नेते स्थानिक स्तरावर असे लोक शोधतात जे वैचारिकदृष्ट्या कमकुवत असतात, आर्थिकदृष्ट्या अवलंबून असतात आणि राजकीयदृष्ट्या निष्ठावान गुलाम ठरू शकतात. अशा उमेदवारांना स्वतंत्र विचारांची भीती नसते. त्यांची भूमिका केवळ हस्ताक्षर करण्याची, हो सर, जसं सांगाल तसं म्हणण्याची. या गुलामगिरीचं मूळ म्हणजे नेतृत्वाचं वर्चस्व टिकवणं. कारण मजबूत आणि विचारशील नगरसेवक म्हणजे सत्ताधाऱ्यांसाठी धोका.
पक्षीय रणनीती केवळ निवडणुकीत मतं मिळवण्यासाठी नसते, ती शहराच्या प्रशासनावर दीर्घकाळ नियंत्रण ठेवण्यासाठी असते. नेते उमेदवारांची निवड करताना काही मापदंड ठेवतात. कोण माझ्या विरोधात उभं राहणार नाही? कोण निवडून आल्यानंतर माझ्या आदेशानुसार मतदान करेल? कोण माझ्या विरोधकांशी संवाद साधणार नाही? या प्रश्नांची उत्तरे मिळाल्यावरच उमेदवारी ठरते. या प्रक्रियेत सामाजिक काम, शिक्षण, पारदर्शकता हे सर्व दुय्यम ठरते. राजकीय फायद्याचीच गणितं सर्वोच्च ठरतात. शहराच्या निधीचं नियोजन, ठेकेदारीचे निर्णय, विकास कामांची वाटणी हे सर्व त्या गुलाम उमेदवाराच्या माध्यमातून नियंत्रित केलं जातं. नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे जणू फायलीवर सही करणारे प्रतिनिधी बनतात. जेव्हा नेत्याची हो म्हणणारी मंडळी सत्तेत येतात, तेव्हा भ्रष्टाचारावर कोणाही प्रश्न विचारत नाही. योजना बनतात नेत्यांच्या हितासाठी आणि अंमलबजावणी होते ठराविक कंत्राटदारासाठी. लोकशाही प्रक्रियेचं रूपांतर अशा प्रकारे व्यक्तिशाही आणि दलालीच्या साखळीत केलं जातं. संविधानाने प्रत्येक नागरिकाला निवडणूक लढवण्याचा हक्क दिला आहे. पण पक्ष अंतर्गत लोकशाही संपल्याने हा हक्क आज पक्षीय गुलामगिरीत अडकला आहे. निवडणूक आयोगाने आणि नागरी समाजाने उमेदवार निवड प्रक्रियेत पारदर्शकता आणली नाही, तर लोकशाही ही पारदर्शक हुकुमशाही बनेल. जनतेने, पत्रकारांनी आणि नागरी संस्थांनी हे खेळ ओळखून नेतृत्वाची गुलामगिरी नव्हे, लोकशाहीची स्वायत्तता या विचारासाठी आवाज उठवणे गरजेचे आहे. प्रगती चळवळ म्हणून आमचा ठाम विश्वास आहे, स्थानिक लोकशाही ही केवळ मतदानापुरती मर्यादित नसावी. ती विचारांची, प्रश्नांची आणि जबाबदारीची शाळा असावी. जेव्हा उमेदवार निवडणूक लढतो, तेव्हा तो पक्षाचा गुलाम म्हणून नव्हे, तर जनतेचा सेवक म्हणून उभा राहिला पाहिजे. लोकशाही वाचवायची असेल तर होकार देणाऱ्यांची नव्हे, प्रश्न विचारणाऱ्यांची निवड झाली पाहिजे.